भाई, इथे लग्नाला फॉरेनर आलेले आहेत. गुड्डू जा, फोटो काढ, जा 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 जा. या, मस्त फोटो काढते जा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
चला तर आता आम्ही निघालो आहोत चिर्ले गावात. चिर्ले गावात कशासाठी चाललोय तर आज आहे लावण्या आणि भूमिकाची हळद.
आणि भूमिकाची हल्दी.
म्हणजे आम्ही हळदीला पण जाऊ आणि लग्नाला पण जाऊ. सो चला, मस्त मॅडम रेडी झालेले आहेत. मॅडमची तयारी
तयारी काय घाई घाई वाली.
तयारी घाई घाई.
हां,
आम्हाला ॲक्च्युली पोचायचं होतं 10ला, पण असू द्या नेहमीप्रमाणे अर्धा एक तास, अर्धा एक तास, अर्धा अर्धा हा अर्धा तास लेट झालं.
नेहमी. हां, अर्धा तास फक्त.
सो चला जाऊया आणि बघूया तिकडे कसा प्रोग्राम आहे आणि कसा नाही. संध्याकाळी तर धमाका असणारच आहे.
हो,
सो चला पोचूया. लेट झालो, हालत वगैरे झाली असेल, पण आम्ही पोचतो वेळेवर.
पोचतो.
म्हणजे नवऱ्या, दोन नवऱ्या आहेत, दोन नवऱ्या पाटावरशी उठायच्या आधी आम्ही तिथं पोचणार.
पोचणार.
सो चला भेटूया हल्दीत. नेहमीप्रमाणे झाला आम्हाला उशीर, काही हरकत नाही. चला हल्दी लावून घेऊया.
नाही ना?
थांब मी पण.
थांबा जरा इकडे.
बस का, लाजू नको का. खिमा आणि पोला आणलाय तर लाजतंय का? लाजतंय लाजतंय. लाजू नको पोरी, रुसू नको खा.
हा का एवढ्यांच्या समोर एक एक खा.
मग काय त्याही सगळ्याही खाला असेल हो.
ताई या बसा. आम्ही खाला मगाशी खाला, तुम्ही आले लेट.
घे ए घे, घरा जेवण नाही बनवला का?
या थोडा थोडा खा.
या या या,
या, या. आम्ही खाल्लाय का ताई?
घे खाऊ चल. काल गेलो होतो हल्दीला आणि मग आज चाललो आता आम्ही लग्नाला. जवळपास अर्धा पाऊण तास झालाय. भक्ती मॅडम रेडी होतात. सो आज लग्न मोठा असेल, म्हणजे थाटामाटत असेल 100%. आली वाटत.
का काय झालं?
चला लग्नाला जायचंय.
सांगा ना कशी दिसते मी या गुलाबी साडीत,
बाबा गुलाबी साडी आहे, अबोली ना, अबोली साडी तर.
अबोली साडीत.
सो चलो आता निघतो आम्ही दीपक शेठ यांच्या मुलींच्या लग्नाला, लावण्य आणि भूमिकाच्या.
हो, भूमिका.
सोनी बिनी सर्व भेटतील तिथं. सो चला बघूया.
हा, आणि हल्दीत म्हणजे हल्दीला आम्ही काल गेलो होतो.
गेलो, रात्री जायचा होता पण दोघा पण आलशी आहो आम्ही, नाही गेलो, घरीच थांबलो. सो हा हा
सकाळी हळद लावायला गेलो होतो आणि संध्याकाळी कुठेतरी गेलो होतो वाटतं आपण.
गावात गेलेलो.
हा हा, गावात गेलो होतो.
सो गावातून घरी आलो आणि मग कंटाळलो.
हा, उशीर झाला म्हणजे यायला, कारण एकदा गावात गेलं मग यो आवाज देते तो आवाज इकडे तिकडे टाइमपास होतो तो.
हा हा, त्याच्यामुळं आवर्जून आज लग्नाला आम्ही चाललो.
हा, चाललो. आणि आणि गौतमी पाटील येणार आहेत आज.
सो चला. आणि हो, अरे हा हा हा, मेन म्हणजे गौतमी पाटीलचा पण शो आहे. गौतमी पाटील पण येणार आहे.
हो,
तुम्हाला कंटिन्यू ब्लॉगमध्ये बघायला भेटणारच आहे.
आणि लग्नात, हा लग्नात कसं काय काय आहे ते सगळं व्लॉग मध्ये दिसणार आहे.
हा येस. आणि मला तरी वाटतंय कारण महबूब बैलाचे मालक दीपक शेठ छकडेवाले, म्हणजे कदाचित कदाचित बघूया, 100% शुअर नाही, नवरीची एंट्री किंवा रिसेप्शन काहीतरी त्या छकड्यावर असेलच, असणारच.
छकडेवाले काहीतरी ते, हा हा हा, काहीतरी असणार आहे असं वाटतं, कारण वाटतं.
हा सो चला तिथे गेल्यावर समजेल का बाबा काही वेगळे झाले बिले आहेत रिसेप्शनला, ते बघूया.
<laughs> हा,
सो चला आधी तिकडे पोचूया. ते आता ये
<laughs> ताई आता सांगू का काहीतरी? <laughs> भारी दिसता. <laughs> सो चलो आम्ही आलो लग्नाला. हॅलो, हा
लग्न लावायला आलो ना, लग्न लावायला आलो, तांदूळ तरी घे.
कुठे आहेत?
लग्न लावायला आलो,
घेतलेत काय? <laughs> वाव, एंट्री भारी केले ना
चांगला आला ते,
तुम्ही. घेतलं का?
माझा लागला.
<laughs>
दुसरा आहे का?
किती चालायचं अजून? सावधान. हो,
ये आपला फेवरेट
काय
खाना.
<laughs> ए ये बाबू. बाबू, तांदूळ घे, तांदूळ.
टेकून बास.
बाबू, ऐ बाबू.
आता मान खाली.
मान खालीच ना.
हा नवदाम्पत्य विवाहबद्ध होत आहे. या नवदाम्पत्याला शुभेच्छा देण्यासाठी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आहेत. मी सोन्या श्रीनाथ 51 उत्सव मूर्ती, खर तर कनिष्ठ कन्या
पाणी घे, पाणी घे.
आता अंकित किंवा अनिकेतसाठी लावण्य आणि भूमी यांच्या ओठावरती ओ हे अक्षर येणार आहे.
जाऊ तिथे खाऊ.
ब्रेड ब्रेड.
आणि म्हणूनच ही संस्कृती आणि परंपरा फार मोठी आहे मंडळी. आज बघितलं, लाखो रुपये खर्च करून जरी विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात जरी संपन्न झाला तरी
गाईस, आम्ही नुसतं खाताव गाईस.
काय करायचंय?
मांडवामध्ये ढवळारी हवीच, कारण ही माझी आगरी कोळी कराडी परंपरा आहे.
फिरायचं आहे सगळ्यांना. पाणी आहे तिकडं.
त्या परंपरेत प्रल्हाद शेठ भगत यांचं शुभागमन या ठिकाणी आहे शेलघरवरून.
डुगू, काय खातो? काय खातो तू? हा हा योग्या.
खरं तर सहकुटुंब सहपरिवार क्रिकेटमधील ते एक नाव रवींद्र ओवळे, खरं तर रवींद्र म्हात्रे, युवान म्हात्रे यांची उपस्थिती आहे.
ब्रेड चाललाय, ब्रेड टाकलाय.
गुरुनाथ भगत. चला फोटोग्राफी यायचं स्टेजवरती.
काढू काढू.
आलेली आहे आणि आपण एक सुंदरस एक ठसकेबाज गाणं घेणार, पण टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या हातवरती, जोरदार टाळ्या, जोरदार. क्या बात है. या ठिकाणी खास सबसे कातिल गौतमी पाटील म्युझिक म्युझिक.
सर्वांच्या हात वरती. आहा, शिट्ट्या झाल्या पाहिजे.
अंग थरथरलं ग नजरेनं बाई,
क्या बात.
पाहुणं तुमची नजर साधी नाही.
असं का?
अंग थरथरलं ग नजरेनं बाई, पाहुणं तुमची नजर साधी नाही. अंग थरथरलं ग पाहुणं बघल कोणीतरी आम्ही नाही जा.
शपथ.
आम्ही नाही जा, आम्ही नाही जा, आम्ही नाही जा, तुम्ही नाही जा, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही जा, बघायला कोणीतरी आम्ही नाही जा.
चलो आलो तर आम्ही आता जेवायला. बराच घेतलाय ना, बराच खपवलाय. सोने तिकडे रास खाला असता ना. Hi guys.
Hi guys.
का रे बाबा जेवायला नको? जेवलाच बरं आहे. चलो मी जेवलो, आता जाऊ पान खायला, गोड पान. यो काय मग आपला सगळा. आता जेवताव ना गोड पान खावला जातो काय का पाणीपुरी खावायची?
सगळं खाऊ.
सगळा खाव वाट लावू. भाई इथे लग्नाला फॉरेनर आलेले आहेत. गुड्डू जा फोटो काढ, जा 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 जा, या मस्त फोटो काढते जा. लग्नाला फॉरेनर काय काय रे, लग्नाला फॉरेनर भाई, साधा काम नाही.
तुमच्या बहिणी
हो आत्याशा चुलत आत्याशा पोरी, चुलत आत्याशा पोरी.
या ताई.
जा जा भाई, फोटो काढायला गेले काय? एक मिनिट भाऊ. ओके <laughs> ओके. आता ताटभर ताटभर जेवल्या ना आता तरी पाणीपुरी पाणीपुरी खावायला आल्यान. हा? काय गो तिकडं तिकडं कुठं गौतमी पाटील नाचते तिथं कोण नाही, सगळी बघ पब्लिक जेवाला, सगळी पब्लिक जेवाला. जेवल्यावर आईस्क्रीम लागतच काय? आईस्क्रीम झाला आता, आईस्क्रीम सगळे खावायला घेतलाय. काय रे जेवलास का नाही? लाजला लाजला.
फॅन फॅन तुझं.
हे जेवणाची लाईन बघलीस का नाही? हे बघ बाबा बाबा पार पोचले.
पप्पा आलं नाही अजून, एक तास झालंय.
वा वा वा, क्या बात आहे.
पप्पा आले नाही?
खऱ्या अर्थाने खूप सुंदर असं कार्यक्रम.
लाईनीला आहे.
काय हो, बरं आहे ना? एकटं झालं या कलिंगड खाया. ए, बावान होईल घरी.
काय हो? ए, जेवल्यान तरी पण डिश भरीत घेतले वरून घे.
एक म्हणा.
हा.
काय गो मना मना बोलत ना या काय हा?
बाबूला आणले.
बाबूच्या नावाची काय खाव आहे आता गोडपान खाव,
तुम्हाला आता घाई झाली असेल ना खूप?
आता गोडपान खाव.
यांना घाई झाली का?
का रे बाबा?
मग दिसत नाही का मला?
हाय
हा?
तेव्हा मागून हाय करता हाय.
दिसत नाही का मला
काय
शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे मान्यवर
काहीतरी?
कुठं काय
रायगड जिल्हा परिषद नवघर मतदारसंघ
गोड पानवाला पोरी.
पोरी कुठं आहेत? काका आहेत ते नाथान ते बघ.
ताई याच्याशी का? हे बघा.
आणि रायगड जिल्हा परिषद नवघर मतदारसंघाचे जिल्हा परिषद सदस्य.
मग
ये क्या फायर बॅट क्या दिखाओ कैसा है फायर?
हा फायर. आप खोलो.
हा ए नको बाबा, मला भीती वाटतंय.
मम्मी, अरे काय नाही, चटका नाही बसत.
घे.
मम्मी,
हा
आप रखिए सर. अरे लहान लहान पोरी खातात. आता पैसे नाही देणार तो. ऐसा नहीं होता है मैडम, अपने खुशी से तो देना ना.
रे चलो आप अभी वायरल हो गए.
मैं मोबाइल ही लेके चली जाऊंगी.
मैंने किधर मांगा था, तुमने मुंह में डाला सीधा.
हाँ चलेगा, जाइए जाइए. इधर काय फुकट आहे तो.
पान घेतलाय, पान खाल्लंय ना, फोटो काढत होता, फोटो असा कसा?
खूप सहित सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे. म्युझिक.
हाँ.
श्रीमान दीपक शेठ आणि हिराजी शेठ पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते त्यांना सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि वस्त्रालंकार. धन्यवाद फैजलजी.
सो चलो, आम्ही नाश्ता सगळा, जेवण नाश्ता सगळा करतो आणि निघालो आता घरी जायला. <laughs> कशी? तो हसते. चलो, गणपती बाप्पा मोरया.